Hello everyone, welcome to Double Academy. पहा, जालना महानगरपालिका याच्यासाठी नऊशे त्र्याण्णव पदांचा जो आकृतीबंध आहे तो मंजूर झालेला आहे आणि आता याच्यामध्ये जी ऍडव्हर्टाइजमेंट आहे कधीपर्यंत येऊ शकणार आहे, ही नऊशे त्र्याण्णव जी पदं आहेत म्हणजे कोणत्या कोणत्या पदांसाठी या वॅकन्सी आहेत या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर ते पाहण्याआधी बघा, ज्या विविध महानगरपालिका आहेत जसं की ठाणे महानगरपालिका असेल किंवा जालना महानगरपालिका आहे, मीरा भाईंदर महानगरपालिका यांच्यामध्ये ज्या काही वेकन्सी येत असतात त्याच्यामध्ये विविध पदं असतात जसं की A N M J N M आहे, स्वच्छता निरीक्षक, पशुधन पर्यवेक्षक, औषध निर्माण अधिकारी, तसेच lab technician, lab assistant, pharmacist. तर या सर्वांसाठी अकॅडमीमध्ये नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि सध्या डिस्काउंट सुरू आहे अकॅडमीमध्ये. तर कोणती पण बॅच यापैकी तुम्ही टू थाउजंड फाईव्ह हंड्रेड रुपीजला परचेस करू शकता आणि त्याची व्हॅलिडिटी जी आहे ती वन इयर एवढी असणार आहे. तर या बॅचेसमध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं, तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केले जात आहेत. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. ठीक आहे, तर आता आपण बघणार आहोत की जालना महानगरपालिका याच्यामध्ये जो काही ज्या पदांचा आकृतीबंध मंजूर झालेला आहे त्यामध्ये कोणती पदं आहेत, कोणत्या पदांसाठी ऍडव्हर्टाइजमेंट येणार आहे आणि ती ऍडव्हर्टाइजमेंट कधीपर्यंत येऊ शकते याची डिटेल इन्फॉर्मेशन आता आपण पाहूयात. तर बघा, जालना शहर महानगरपालिकेच्या आकृतीबंधास मान्यता देण्याबाबत तर पहा हा शासन निर्णय जो आहे तो इथे देण्यात आलेला आहे. जालना शहर महानगरपालिका ही महानगरपालिका बघा ड संवर्गातली महानगरपालिका आहे आणि याच्यातल्या विविध पदं जी आहेत ती रिक्त आहेत, तर त्याच्यासाठी जो काही आकृतीबंध आहे तो इथे त्यांनी दिलेला आहे. तर बघा याच्यामध्ये पहिल्यांदा जी काही पदं मंजूर करण्यात आली होती ती आठशे त्रेपन्न आहेत आणि त्यानंतर आणखी काही पदं जी आहेत त्याच्यामध्ये ऍड केलेली आहेत आणि टोटल नऊशे त्र्याण्णव पदांसाठी तुम्ही ऍडव्हर्टाइजमेंट आता एक्सपेक्ट करू शकताय जालना महानगरपालिकेमध्ये. तर बघा याच्यामध्ये काही ग्रुप ए आणि बी ची पण पदं आहेत आणि सी आणि डी ची पण काही पदं जी आहेत ती असणार आहेत, जसं की वरिष्ठ लिपिक असेल, लिपिक टंकलेखक असणार आहे, A N M J N M असणार आहे, स्वच्छता निरीक्षक, तर या सर्वांसाठी जी पदं आहेत ती तुम्ही एक्सपेक्ट करू शकताय. तर बघा याच्यामध्ये मंजूर झालेली जी पदं आहेत बघूयात आपण. तर सहाय्यक कर निरीक्षक याच्यासाठी पाच पदं जी आहेत ती मंजूर झालेली आहेत. वरिष्ठ लिपिक यांची सोळा आहेत, लिपिक टंकलेखक यांची सत्तेचाळीस पदं मंजूर आहेत, सत्तेचाळीस पदं स्थायी स्वरूपातली आहेत, अस्थायी स्वरूपातली चोपन्न पदं आहेत. तसेच वाहन चालक आहेत त्यांची तीन पदं आहेत स्थायी स्वरूपातली आणि अस्थायी जी काही आहेत त्याची चौदा पदं आहेत. लघु टंकलेखक यांची दोन पदं आहेत. तसेच अग्निशामन अधिकारी यांची देखील पदं आहेत याच्यामध्ये. उद्यान पर्यवेक्षक याचे एक पद आहे. नगर परिषद लेखाधिकारी यांची सुद्धा पद याची दोन पदं आहेत किंवा दोन वेकन्सीज असणार आहेत. तसेच पहा कनिष्ठ विद्युत पर्यवेक्षक, कनिष्ठ अभियंता यांची देखील पदं याच्यामध्ये आहेत. प्रयोगशाळा सहाय्यक म्हणजे लॅब असिस्टंट यांचं एक पद आहे.
तसेच आपण बघूयात वरिष्ठ लेखालिपिक जे आहेत त्यांच्यासाठी एकवीस पदं आहेत जी वेकंट आहेत, पण ती अस्थायी स्वरूपाची असणार आहेत. ठीक आहे. त्यानंतर फायरमन असेल, शिपाई आहे, सफाई कामगार, सफाई कामगार यांची सर्वात जास्त पदं आहेत. पहा दोनशे छत्तीस पदांसाठी वेकन्सी जी आहे तुम्ही एक्सपेक्ट करू शकताय. ठीक आहे. त्यानंतर जे काही एक्स्ट्रा आलेली पदं आहेत त्याच्यामध्ये मुख्य लेखाधिकारी आहेत, मुख्य लेखापाल असणार आहेत, तसेच कार्यकारी अभियंता आहेत, शिक्षण अधिकारी आहेत, यांची देखील पदं जी आहेत ती मंजूर झालेली आहेत. तसेच आरोग्य अधिकारी आहे, लिपिक टंकलेखक यांची चोपन्न पदं आहेत बघा. आणि त्यांना जी काही सॅलरी मिळणार आहे लिपिक टंकलेखक यांना एस सिक्सच्या अकॉर्डिंगली एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे हे तुमचं जे काही आहे वेतन श्रेणी असणार आहे. ठीक आहे. बघा अशा पद्धतीचे ग्रुप सी आणि ग्रुप डी ची पदं जी आहेत तुम्ही एक्सपेक्ट करू शकताय. नगर परिषद रचनाकार श्रेणी ए चं पद आहे, एस फिफ्टीनच्या अकॉर्डिंगली एकेचाळीस हजार आठशे ते एक लाख ते बत्तीस हजार एवढं तुम्हाला सॅलरी जी आहे ती मिळू शकते. आरोग्य अधिकारी यांच्यासाठी पण एक पद आहे. तसेच नगर परिषद लेखाधिकारी यांच्यासाठी देखील पदं जी आहेत ती मंजूर झालेली आहेत. तर अशी टोटल जी पदं आहेत ती नऊशे त्र्याण्णव पदांसाठी तुम्ही एक्सपेक्ट करू शकता की ही ऍडव्हर्टाइजमेंट येणार आहे. तसेच तुमचे A N M J N M याच्यासाठी पण वेकन्सी असणार आहेत. ठीक आहे. स्वच्छता निरीक्षक याच्या पण ज्या आहेत जागा असणार आहेत. तर असा हा आकृतीबंध जो आहे तो मंजूर झालेला आहे. त्याच्यामध्ये किती पदं आहेत ती आपण बघितली बघितलेली आहेत. तसेच पद पदांची संख्या जी आहे ती देखील वाढू शकणार आहे, कारण बघा इथे त्यांनी मेन्शन केलेले आधी आठशे त्रेपन्न पदांसाठी ही मंजुरी मिळालेली होती, पण त्याच्यानंतर ऍडिशनल पदं जी आहेत ती खाली तुम्ही जर लिस्ट बघितली असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला दिसून येऊ शकतात. तर अशा पद्धतीने नऊशे त्र्याण्णव पदांसाठी हा आकृतीबंध जो आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. गट क आणि गट ड ची विविध पदं तुम्हाला यामध्ये दिसून येतील. तर तुम्ही जर प्रिपरेशन करत असाल तर तुमचं जे काही प्रिपरेशन आहे योग्य पद्धतीने सुरू ठेवा, कारण ही ऍडव्हर्टाइजमेंट जी आहे ती या मंथ एंडला किंवा ऑक्टोबर महिन्यामध्ये नक्कीच तुम्हाला दिसून येणार आहे, कारण आकृतीबंध मंजूर झालाय, पदांना मंजुरी मिळालेली आहे, ऍडिशनल काही पदं याच्यामध्ये ऍड होतील असं आपण एक्सपेक्ट करूया आणि पुढच्या महिन्यामध्ये ही ऍडव्हर्टाइजमेंट तुम्हाला दिसून येणार आहे असं तुम्ही एक्सपेक्ट करू शकताय. त्या हिशोबाने तुमचा अभ्यास जो आहे तो तुम्ही सुरू ठेवायचा आहे. ठीक आहे. आणि यामध्ये जर स्टडी करत असताना तुम्हाला काही गायडन्सची गरज आहे किंवा तुम्हाला काही प्रॉब्लेम वाटत आहे, मार्क्स एखाद्या सब्जेक्टमध्ये कमी येत आहेत, तर त्या केसमध्ये बऱ्याचशा महानगरपालिकांसाठी ज्या काही वेकन्सी येतात त्यासाठी या बॅचेस सुरू झालेल्या आहेत. तसेच ही जालना महानगरपालिकेसाठी पण ही बॅच जी आहे ती सुरू होणार आहे. तर त्या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट्स आहेत, तुम्हाला काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. आणि पहा तुम्ही जेव्हा बॅच जॉईन करताय तुम्हाला त्याच्यामध्ये त्या महानगरपालिकेचा कंप्लीट सिलेबस जो आहे तो कव्हर केला जाणार आहे. ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स ज्या आहेत त्या तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. ठीक आहे. तर बघा या रिगार्डिंग तुम्हाला काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.